नमस्कार, GANDHAR MUSIC ACADEMY Vasind या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण कीबोर्ड piano याच्या बारा स्केल व बारा स्केल कशा वाजवायच्या मेट्रोनोम लावून ते आपण शिकणार आहोत. सर्वप्रथम मी स्केलची ओळख करून देतो. व्हाईट स्केल आणि black scale. White scale C, C one, C white one, D white two, E white three, F white four, G white five, A white six आणि B white seven. Black black scale आहेत C sharp black one, D sharp black two किंवा E flat, F sharp black three, G sharp black four किंवा ए फ्लॅट पण आपण बोलू शकतो आणि ब्लॅक फाईव्ह ए शार्प किंवा बी फ्लॅट. आपण शंभर मेट्रोनोम लावून शंभरचा टेम्पो ठेवून मेट्रोनोम हा कीज ऑन करून आपण वाजवू शकतो. फिंगर यूज करायचे आहेत. सीला वन, डीला टू आणि ईला थ्री. पुन्हा एफला वन, जीला टू, एला थ्री, बीला फोर आणि सीला फाईव्ह. पुन्हा एकदा दाखवतो. अजून आपण त्याला स्पीड देऊ शकतो. टेम्पो शंभरचाच राहील आणि आपल्या बोटांचा स्पीड वाढवायचा आहे. अजूनसुद्धा आपण त्याला स्पीड देऊ शकतो. यामुळे आपल्या बोटांचा सराव होतो आणि एक बोटांना चांगला स्पीड येतो. हीच स्केल आपण वेगळ्या पद्धतीने वाजवू शकतो. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या स्केल वाजवू शकतो. वेगवेगळ्या स्केल कशा वाजवायच्या बघा. आपण सी जेव्हा वाजवतो म्हणजे कोणतीही स्केल झाली, सी घ्या किंवा डी किंवा ई. सी वाजवल्यानंतर दोन नंबरला येते ती स्केल सोडून द्यायची, मग तीन नंबरची स्केल घ्यायची, चार नंबर सोडून द्यायचे, पाच नंबर घ्यायचे. म्हणजे वन थ्री फाईव्ह, इथे सिक्स येईल, एट, टेन आणि ट्वेल्व. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या स्केल वाजवू शकतो. आता मी सी नंतर जी स्केल घेतो.
त्यानंतर डी, ए. अशा वेगवेगळे आपण स्केल वाजवू शकतो. आता मी ब्लॅक वन घेतो म्हणजे C sharp, black two D sharp. बोटांचा क्रम तुम्हाला व्हिडिओमध्ये दिस दिसेलच. प्रत्येक स्केल आता मी मेट्रोनोमसोबत दाखवतो. C major scale, G major scale, D major scale, C sharp major scale, D sharp major scale. अशी स्केल तुम्ही लेफ्ट हँडने पण वाजवू शकता. Five four three two one three two one. बोटांचा क्रम असा असेल. थोडा स्पीड घेऊ आपण. सी शार्प मेजर असेल.